सुंदर कवितांचा संग्रह इयत्ता पहिली मराठी बालभारती एकोणवीसशे एकोणनव्वद ते एक्क्याण्णव साली पहिल्या वर्गात शिकलेल्यांकरिता बालपणीच्या कवितांच्या आठवणींचा संग्रह. बंधूंनो, ही कविता आहे. चित्र पाहून आठवलं असेल, आपण गाडी गाडी खेळायचो. गाडी आली गाडी आली झुक झुक झुक, शिट्टी कशी वाजे बघा कुक कुक कुक, तिकिटाचे पैसे काढा छन छन छन, गाडीची ही घंटा वाजे घन घन घन, इंजिनाचा धूर निघे भक भक भक, चाके पाहून तपासून ठक ठक ठक, जायचे का दूर कोठे भूर भूर भूर, खोटे जा नेऊ तेथे दूर दूर दूर, गाडीमध्ये बसा चला पट पट पट, सामानही ठेवा सारे चट चट चट, नका बघू डोगावून शुक शुक शुक, गाडी आता निघालीच झुक झुक झुक. ही कथा कविता आवडल्यास लाईक करा, शेअर करा. Thank you.